श्री सद्गुरू अंबादास महाराज यांच्या एकशे तेहतीसाव्या संजीवनी समाधी सोहळ्यानिमित्त श्री क्षेत्र पाळा येथे मार्च बारा ते मार्च एकोणीस दरम्यान आठवडाभर विविध व धार्मिक कार्यक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले व त्यामध्ये काकडा आरती, हरिपाठ आणि प्रवचन अशी विविध कार्यक्रम पार पडत असून या कार्यक्रमाचा हजारो भाविकांनी लाभ घेत आहेत. मार्च अठरा रोजी महाआरती असून एकोणीस तारखेला पालखी मिरवणूक व महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार असून आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्तांनी या धार्मिक कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन पाळा मठ संस्थानच्या वतीने हभप प्रबोधन महाराज पाळेकर यांच्याकडून कळविण्यात आलेला आहे. पुढील पहा न्यूज.
जय संजीवनी जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निद्रासा, क्लेशापासून थोडे दुःखापासून थोडे सोडले हो पाशा, म्हणते वाचून कोण पुरवेल आशा, नरहर तल्लीन झाला पद पंकजलेशा. जय देव जय देव जय महिषासुरमर्दिनी भगवईश्वर वरदे संजीवनी जय देव जय.
आज अ, श्री संत अंबादास महाराज यांच्या एकशे तेहतीसव्या काल महोत्सव सोहळ्यानिमित्त अ, इथे धार्मिक कार्यक्रम कोणकोणते आयोजित केले गेले?
सद्गुरू अंबादास महाराज यांचा एकशे तेहतीसवा हा समाधी सोहळा गेल्या बारा तारखेपासून सुरुवात झालेला आहे आणि त्यानिमित्तानं रोज पहाटे चार ते सहा काकडा भजन, त्यानंतर सकाळी सहा ते नऊ ज्ञानेश्वरी पारायण, त्यानंतर महाराजांची महापूजा, सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत गाथा भजन, दुपारी चार ते पाच प्रवचन आणि रोज रात्री साडेआठ ते साडेदहा या वेळेमध्ये रोज वेगवेगळ्या महाराजांचं हरिकीर्तन या निमित्तानं होत आहे.
श्री संत अंबादास महाराज अ, यांना एकशे तेहतीसवा इथे सोहळा आयोजित केला गेला आहे, तर या समाधीबद्दल काय आख्यायिका सांगाल, इतिहास?
मुळात असं आहे की सद्गुरू अंबादास महाराज हे आम्ही मुळात वरवा राजूर म्हणजे अहमदपूरचे, पण गावातल्या पूर्वीचे जे पाटील मंडळी होते त्यांनी महाराजांना इथे पाळ्यामध्ये घेऊन आलं आणि महाराज स्वतः वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी इथे महाराजांनी संजीवन समाधी घेतलेली आहे. मुळात महाराज हे शक्तीचे उपासक, शक्ती उपासना ही आमच्याकडे परंपरेनं आलेलं आहे. श्री राणी सावरगावची रेणुका माता हे आमचं कुलदैवत आणि महाराजांना प्रत्यक्ष देवीचा साक्षात्कार झालेला होता आणि तेव्हापासून आजतागायत एकशे तेहतीस महाराजांना समाधी घेऊन एकशे तेहतीस वर्ष झालेला आहे आणि तो सोहळा आज परंपरागत अखंड स्वरूपामध्ये चालू आहे.
तर आजच्या ह्या सोहळ्यानिमित्त सप्ताह किती तारखेला सुरुवात झाला आणि समाप्ती केव्हा, काय सांगा?
सप्ताह आपला बारा तारखेला सुरू झालेला आहे. बारा मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी हा सप्ताह सुरू झालेला आहे. आणि सप्ताहाचा जो मुख्य दिवस असतो तो फाल्गुन वद्य तृतीया म्हणजे उद्या दिनांक सतरा तारीख ही महाराजांचा मुख्य पुण्यतिथीचा दिवस. त्याच्यानंतर दिनांक अठरा तारखेला आपण महाआरती असतं आणि एकोणीस तारखेला महाराजांचा पालखी सोहळा, काल्याचं कीर्तन आणि मग महाभंडारा महाप्रसादाने या समा या सप्ताहाची समाप्ती होत असते.
तर एकशे तेहतीसव्या ह्या ज्या संजीवनी समाधी जे काल महोत्सव आहे, तर ह्या समाधीचे वर्षभर काय काय उत्सव साजरे केले जातात इथं?
महाराजांचा हा समाधी सोहळा फाल्गुन महिन्यामध्ये असतो. त्यानंतर श्रावण महिन्यामध्ये आपल्याकडे आयाचित व्रत असतं. एक महिनाभर आपण ज्ञानेश्वरी पारायण, संतांचं चरित्र महात्म्य चालू असतं. त्यानंतर आपण दीपावलीच्या दरम्यान वैकुंठवासी ब्रह्मभू श्री गोपाळानंद महाराज पाळेकर म्हणजे ज्यांना आपण नंतर संन्यास दीक्षा दिलेली आहे, संपूर्णानंद सरस्वती स्वामी महाराज यांचा पुण्य महोत्सव असतो आणि तो त्यानिमित्तानं आपण श्रीमद भागवत कथा वगैरे असतं आणि बाकी रामनवमी, कृष्ण जन्मोत्सव हे उत्सव कायम स्वरूपामध्ये आपल्याकडे चालू असतात.
आपल्या संस्थांचे अनेक जिल्ह्याबाहेरही भाविक आहेत, तर इथे उत्सवासाठी किंवा दर्शनासाठी येणाऱ्या भाविकासाठी काय सांगाल?
आपल्या संस्थांचे दिल्लीपासून ते पार मुखेडपर्यंत सगळे आपले संस्थांचे शिष्य आहेत. म्हणजे मुंबई असो, पुणे असो, बेंगलोर असो, दिल्ली असो, या सगळ्या ठिकाणी. आणि दरवर्षी आपलं एकच म्हणणं आहे की जास्तीत जास्त भाविकांनी आपण एक दिवस का होत नाही, तसं तर आमची इच्छा आहे की आपण सात दिवस पूर्णपणे सप्ताहामध्ये राहावं, पण प्रत्येकाच्या अडचणी असल्यामुळे एक दिवस का होत नाही, पण महाराजांच्या सानिध्यामध्ये यावं, महाराजांचा आशीर्वाद घ्यावा आणि महाराजांची सदोदित आपल्या घरावर कृपा असावी आणि ज्याने ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समाधान आणि आनंद कायम स्वरूपामध्ये राहावं, हीच प्रार्थना सद्गुरूंच्या चरणी आहे.